सध्या काही लोकांना उद्योग नाही, ते उगाच वाद घालत बसतात. शाळेतील हिंदी भाषा सक्तीवरून अजित पवारांचा राज ठाकरेंना टोला. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्यामध्ये शाळांमध्ये पहिल्या इयत्तेपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या सरकारच्या निर्णयावर राजकीय आणि सामाजिक वर्तुळात पडसाद उमटत आहेत. मनसे प्रमुख rajthackeray यांनी हिंदी भाषा सक्तीच्या या धोरणाला कडाडून विरोध केला आहे. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, असं rajthackeray यांनी ठणकावून सांगितलं. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी rajthackeray यांना अप्रत्यक्षपणे टोला लगावला आहे. सध्या समोरच्या राजकीय पक्षांना मुद्दा राहिलेला नाही, त्यामुळे ते उगाच वाद घालत आहेत, असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. ते शुक्रवारी पिंपरी चिंचवडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सध्या कुणाला उद्योग नाही, मराठी आपली मातृभाषा आहेच, पण त्याबद्दल कोणाचंही दुमत नाही. प्रत्येक राज्याला आपली मातृभाषा असते, त्याविषयी आपुलकी, प्रेम आणि जिव्हाळा असतो, ती टिकलीच पाहिजे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान मोदी साहेबांनी दिला आहे. खूप वर्ष दिल्लीत हे प्रकरण पडून होतं, ते कोणी करण्याचं धाडस दाखवत नाही. ते NDA सरकारने मोदी साहेबांना दाखवलं, त्याचे कार्यक्रम आम्ही घेतले. आता मराठी भाषा भवन मरीन ड्राईव्हला चांगल्या प्रकारची वास्तू तयार करण्याचं ठरवलं आहे. सगळा आराखडा तयार आहे, निधीची कुठलीही कमतरता नाही आणि हे करत असताना जगात मॅक्झिमम भाषा इंग्रजी भाषा ही चालते. त्यामुळे तुमच्या घरात, आमच्या घरात नवीन पिढीला महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलंच पाहिजे. त्यासोबतच भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये हिंदी पण चालतं. काही जण म्हणतात हिंदी राष्ट्रभाषा आहे, पण त्यावर वाद आहे. मला या वादात शिरायचं नाही. बाकीच्यांना सध्या कुठला नवा उद्योग नाही, त्यामुळे हे असले वाद काही ना काही घालत बसतात आणि त्याच्यात ते आपला वेळ घालवतात. इंग्रजी ही जगात सगळीकडे चालते, त्यामुळे ती देखील आली पाहिजे. तीनही भाषेला महत्त्व आहे, पण शेवटी स्वतःची मातृभाषा तिला नंबरचं एकचं स्थान आहे, असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे.
आणि ते जुन्याच पद्धतीनं दिसावं, म्हणजे हेरिटेज टच त्या गोष्टीला राहावा, त्या वास्तूला राहावा, अशा प्रकारचा सर्वांचा प्रयत्न आहे. आणि तशा पद्धतीनं आता मी एवढंच सांगतो की ह्या महायुतीचं सरकार आलेलं आहे, भरभक्कम आम्हाला सपोर्ट आहे, बहुमत आहे, त्याच्यावर आमच्या टर्म संपायच्या आत हे सगळं काम शेखर सिंग आपल्याला करायचं आहे. हे काम आपल्याला आमची टर्म संपायच्या आत करायचं आहे. त्याच्यामुळे मी मगाशीच त्यांना सांगितलं, आमच्याकडनं निधीची कुठली कमतरता भासणार नाही. आम्ही जसा निधी देऊ, 60% काही हिस्सा आला तर त्याच वेळेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिला. खूप वर्ष हे प्रकरण दिल्लीमध्ये पडून होतं, परंतु कुणी करण्याचं धाडस दाखवलं नाही. ते NDA सरकारने दाखवलं, मोदी साहेबांनी दाखवलं आणि त्याचे कार्यक्रम पण आम्ही त्या ठिकाणी घेतले. आता मराठी भाषा भवन मरीन ड्राईव्हला अतिशय चांगल्या प्रकारची वास्तू आम्ही त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. प्लॅन सगळा तयार झालेला आहे, निधीची कुठलीही कमतरता नाही.
ती राष्ट्रभाषा आहे, पण त्याच्यावर वाद आहे. मला त्या वादात शिरायचं नाही. हे बाकीच्यांना सध्या कुणाला उद्योग नाहीत ना, काम नाही ना, ते असले वाद काही ना काही घालतात आणि त्याच्यातच ते वेळ घालवतात.
आंदोलन करणार आहेत आज सगळे ते.
पक्षांना कुठला मुद्दा राहिलेला नाही.
Bureau report, SBN Marathi.